Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
परंडा तालुक्यातील शेळगाव येथे खैरी नदीने पुन्हा एकदा रौद्र रूप धारण केले आहे. 3 दिवसांपासून वाढलेल्या पुराच्या पाण्याने गावात हाहाकार माजवला असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. 3 दिवसांपासून शेळगावमध्ये वीज पुरवठा बंद आहे. पांढरेवाडी येथील निम्न खैरी प्रकल्प ऑगस्ट महिन्यातच तुटुंब भरला असून सध्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. खर्डा, सातेफळ, सोनेगाव, धनेगाव, चिंचपूर बुद्रुक या भागातील पाण्याची पातळी मध्यरात्रीपासून झपाट्याने वाढली आहे आणि शेळगाव येथील मोठ्या पुलावरून पाणी वाहू लागले. परिणामी गावाचा करमाळा, जामखेड, परंडा, भुमशे संपर्क पूर्णपणे तुटला आहे. नदीकाठच्या शेतजमिनीवर पाणी साचल्याने उभे पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांचे विद्युत pump, pipe, solar plate, cables वाहून गेले आहेत. फक्त घरेच नव्हे तर शाळाही पुराच्या पाण्याने मोठ्या प्रमाणावर बाधित झाली आहे. माणिकबाबा महाविद्यालयात पाणी शिरल्याने पोषण आहाराचा तांदूळ, संगणक लॅब, ग्रंथालयातील पुस्तके आणि इलेक्ट्रिक हब पाण्यात गेल्याची माहिती समोर आली आहे. मात्र गावकऱ्यांच्या मदतीने शिक्षकांनी वेळेत विद्यार्थ्यांची दप्तरं आणि महत्त्वाची अभिलेखे सुरक्षित ठिकाणी हलवून मोठे नुकसान टाळले आहे. गावकरी आणि शेतकरी प्रशासनाकडे तातडीने मदत आणि पंचनाम्याची मागणी करत आहेत. संपर्क मार्ग तुटल्याने मदत पोहोचण्यात अडचणी येत असल्या तरी स्थानिक प्रशासनाकडून मदत कार्य गतिमान करण्याचे प्रयत्न सुरू आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.